बीला जर तुम्ही खाली पेरलं जमिनीत तर उगवेपर्यंत वाट बघावं लागती. पण तुम्ही पेरलं, 3 दिवसांनी परत खोदलं, परत बाहेर काढलं, परत खोदलं, परत 3-4 दिवसांनी परत पेरलं, परत 4-5 दिवसांनी परत खोदलं, बाहेर काढलं, चेक केलं, अरे कसं काय येईना, तर होईल का? तर तुम्हाला एनी how condition सनेजला ॲज अ करिअर म्हणून घ्यावं लागेल. हाय तयारी सगळ्यांची? हाय तयारी सगळ्यांची? आहे तयारी सगळ्यांची? तर पहिलं काम करायचं, सनेजला करिअर म्हणून घ्यायचं. करायची तयारी असेल तरच सनेज करा. खरंच विनाकारण तुमचा वेळ घालू नका आणि बिचारा त्या लीडर लोकांचा घालू नका. त्यांना काय वाटतं माहिती का, हा माझा सोन्या, हा माझा छकुल्या, याला घेऊन मला काम करायचं नाही. बिचारा आलं किती महिन्यासाठी?
3 वर्षासाठी.
3 महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी. आणि त्यांना वाटतं नाही यांना घेऊन काम करायचं. बिचाऱ्यांचा वेळ वाया जातो का नाही वाट? ते दुसऱ्या कोणाला तरी बघतील का नाही बघतील? आहेत ना राव. तर कशाला तुम्हाला तुमचं तर बरबाद करायचं, त्यांचं पण बरबाद होईल का नाही होईल तुमच्या भरोश्यावर होईल. त्यापेक्षा काय, किती लोक 3 ते 5 वर्ष करायला तयार आहे सनेजला? हाय तयारी सगळ्यांची? अरे कोर्स म्हणून करू ना. डिग्री डिप्लोमाला 5 वर्ष लागतात की नाही लागत करायला? घेऊ आपण 3 ते 5 वर्ष. घेणार सगळे उडा, घेणार सगळे उडा. दुसरं आपल्याला करायचे 3 प्रायोरिटी तुमच्याकडे आहेत. पहिलं आहे वर्क, दुसरं आहे फॅमिली, आणि तिसरं काय आहे sunedge business. स्वप्न साकार करून होणार आहेत बोला. पण मी काय करतोय, पहिलं हातातलं काम, माझा जॉब, माझी शेती, माझं दुकान, मग दुसरं माझी फॅमिली, लग्न, कार्य, कुटुंब, सगळं, यात्रा, खात्रा, जत्रा, बोकड्या, कोंबड्या, सगळं, सण वार सगळं, बरोबर ना? गणपती, नवरात्र, दांडिया, सगळं, IPL, 3 तास, 4 तास, 5 तास, 8 तास, जेवढी मोठी भूक तेवढा जास्त वेळ द्या, पण रोज द्या. 1-2 दिवस business केला, परत नाही केला, परत 2 दिवस केला, परत 2 दिवस नाही केला, तर याने business ची लिंक लागत नाही. बदलायला तयार आहेत का तुम्ही? बदलायला तयार आहे का? तुमचे कपडे, तुमचा ड्रेस कोड, तुमचं बोलणं, तुमचं चालणं, तुमचं वागणं, तुमचा ॲटिट्यूड, तुमचा जोश, तुमच्या जे पाहिजे, जे ह्या business ची रिक्वायरमेंट आहे ते करायला तयार आहात का? परिवर्तनाला ॲक्सेप्ट करणार का? मी कोण आहे घेणं नाही, मला काय बनायचंय याच्यात माझा इंटरेस्ट आहे असणार सगळा. आणि त्यानंतर जर बघितला तर ready to handling rejection. Rejection लोक नाही म्हणणार, लोक नाही म्हणणार, लोक म्हणतील नको करू, लोक म्हणतील नाही होणार तुला.
नाही होणार तुझ्याच्यानी, तुला प्रॉब्लेम आहे, तुला हे, तुला ते बोलणार लोक, रिजेक्शन येणार. होऊ शकतं लोक घरात गेल्याच्या नंतर दरवाजा लावायला बसले, हे पण होणार. अडचणी येणार, प्रॉब्लेम येणार, पण या प्रॉब्लेमची होळी करायची आहे का तयारी तुमची? आहे का तयारी तुमची? येणार. प्रोजेक्शनला फेस करणार का? रिजेक्शन आल्याच्या नंतर काही लोक काय होतात, मागं पळतात आणि काही लोक फेस करतात. तुम्ही काय करणार? फेस करणार सगळे. प्रत्येक रिजेक्शनला तोंड द्यायचं मित्रांनो, द्यायचे का? आम्ही प्रत्येक रिजेक्शन, एखादा नाही म्हटला तर नो प्रॉब्लेम, चला मला शिकायला मिळालं, दुसरा बघू आपण. नो म्हणजे नेक्स्ट वन, चलो नेक्स्ट, पुढं. N for next, O for one. एखादा नाही म्हणला की नेक्स्ट वन. तुम्ही नाही म्हणले नेक्स्ट, तुम्ही नाही म्हणले नेक्स्ट, पण थांबणार नाही. आहे का तयारी तुमची लढायची? आणि जेवढे काही प्रॉब्लेम येणार या सगळ्या प्रॉब्लेमची मी काय करणार? होळी करणार. करणार का होळी? करणार का होळी? आणि होळी केल्यानंतर येणार मला भोकणार लोक, मला माझे प्रॉब्लेम त्रास देणार, मला माझे स्टॉपर्स, माझ्या अडचणी एक स्टॉपर म्हणून येणार. आणि आल्याच्या नंतर काही लोक येणार, काही मला भोकणार कुत्र्यासारखे, काही लोक मला त्रास देणार, काही लोक मला अडचणी देणार. पण जरी लोकांनी असं केलं तर मी थांबणार नाही. आहे का तयारी तुमची? आहे का तयारी तुमची? आणि जर असे लोक आले, अरे भोकले, त्यांना म्हणायचं भोक, तुला काय भोकायचं, तुमचा जोश सोडायचा नाही. भोकने वाले को भोकते रहने दो. हाय का तयार? हाय का तयार? त्याला म्हणायचं भोक, ए भोक, मला जे करायचं मी ते करणार. हाय का तयारी? बघा तो काय घेणं नाही का त्याला. आणि हे भोकणारे आहेत ना, हे लांबूनच भोकतात, हे लांबूनच भोकतात, हे जवळ येत नसतात भोकायला. आणि यांच्या भोकण्यावरून आपण थांबतो. थांबायचं तयारी का? हे सगळे जाळ करून टाकायचं, होळी करायची आणि भोकणाऱ्याला म्हणायचं भोकत राहा, मला काही फरक पडत नाही. हाय का फाईट करायला तयार? हाय का फाईट करायला तयार? तुमच्या स्वप्नांसाठी फाईट करायला तयार आहात का? लढणार का तुमच्या स्वप्नांसाठी? किती लोक लढणार? किती लोक लढणार? किती लोक लढणार? किती लोक लढणार? तर लढायचं आपल्याला मित्रांनो, लढायचंय. आणि आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचंय? कुठपर्यंत पोहोचायचंय? आपल्या लाईफपर्यंत पोहोचायचंय. पोहोचायला तयार आहात का? पोहोचायला तयार आहात का? मला जिंकायचंय का? जिंकायचंय का? अरे जिंकायचंय का? पण तुमची जिंकायची तयारी आहे का? पण कोण जिंकू शकतो माहितीये? कोण जिंकू शकतो माहितीये? कोण जिंकू शकतो? ज्याला वेड लागलंय. कोणाचं वेड लागलंय? तुम्हाला लागलंय का वेड?
लागलंय लावलंय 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 लावलंय, मला वेड लावलंय लावलंय लाव. तुम्हाला लोक वेड म्हणणार, ऐकणार का तुम्ही? तुम्हाला लोक म्हणलेस, हॅलो, तुम्हाला लोक म्हणलेस तुम्ही वेड आहेत, तर काय करणार? आ शहाण्या लोकांनी काय केलं आतापर्यंत? काय केलं? इतिहास म्हणायला लागले का हो तुम्हाला वेडे काही लोक? किती लोकांना वेड म्हणायला ऐकायला येऊ राहिलं? मला येतंय. आणि ज्याला वेड ऐकायला येतंय ना ते इतिहास रचणार आहे. येणार ना? म्हणतात घरचे, येड लागले रे तुला, ए वेड्यासारखं काय ते येऊन जाऊन ते सनेश सनेश, त्या काही सोना, ते अशोक सर, अरे येड लावलंय त्यांनी तुम्हाला. समजतंय का तुम्हाला किती लोकांना ऐकायला मिळतंय? मिळतंय ना? आणि हे वेड लागलंय मित्रांनो, हे वेड लागलंय. मला जर कोणी विचारलं ना, सर तुमचा रक्तगट काय आहे, कोणी सांगतो ए पॉझिटिव्ह, कोणी सांगतो बी पॉझिटिव्ह, कोणी सांगतो ओ निगेटिव्ह, मी सांगतो माझा रक्तगट सुद्धा sunedge पॉझिटिव्ह. लावलंय लावलंय. कोणाला कुठलं वेड आहे? लोकाला प्रेमाचा वेड लागला, आपल्याला कुठला वेड लागला पाहिजे? आहे का तयारी तुमची? आहे का तयारी तुमची? अरे आहे का तयारी? जर ही तयारी असेल ना तर 100% मित्रांनो हे जे इन्कम तुम्हाला पाहिजे, लाख रुपये, 2 लाख, 3 लाख, 4 लाख तुमची वाट बघत आहेत. हे तुमची वाट बघत आहेत. हे म्हणतात या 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 या. लढायचं का तुम्हाला? हे एक व्यक्ती होती, काय नाही होतं यांचं? हा, काय केलं यांनी? पावनखिंड लढवली, बरोबर ना? कशासाठी? किती मावळे घेऊन लढायला गेले? 300 मावळे. किती लोकांबरोबर लढले? किती लोकांबरोबर लढले? किती? 10,000. ज्या वेळेस लढायला गेले त्यावेळेला पक्क माहिती होतं की आम्ही मरणार आहोत, 10,000 लोकांसमोर आम्ही टिकणार नाही. फक्त एकच विडा उचलला होता, जोपर्यंत राजे गडावर पोचत नाही सला तोपर्यंत मरायचं नाही. सगळ्याला सांगितलंय आपण इथं मरायला आलोय. कशाला आलोय? मरायला. पण छत्रपती वाचले पाहिजे. लोकाला पैसे नाही वाटले साहेब. लोकाला काय दाखवलं त्यांनी? कशासाठी लोक लढलेत? आज त्यांच्या नावावरती एक खिंड आहे, पावनखिंड, बरोबर ना? आज विचार करा, काय नाही इतिहास रचला यांनी. अरे जर स्वराज्यासाठी लढत असतील तर आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या प्रॉब्लेमसाठी लढायला तयार आहोत का नाही आहेत? बरोबर ना? त्यांचे बोल ऐका, काय बोलतात ते, जसं आवाजातून आवाज येतो. आणि ज्याला इतिहास रचायचा असतो ना भाऊ, ऐ बा द्या माझ्या सोन्या, त्याच्या इथून आवाज निघतो, इथून काळजातून आवाज निघतो सला. आणि त्या व्यक्तीचा जर आवाज ऐकणार ना सला, अंगावरचे काटे हलतात यार. सला आपण किती नालायक हे, आपण छोट्या गोष्टीला सगळं हार मानतो, हे मरायला आणि मारायला तयार झालेत.
गॅरंटेड माहीत होतं 10,000 समोर आपण टिकणारच नाहीयेत. फक्त एकच होतं, राजांना पोचेपर्यंत मरायचं तर आहे, मरायचंच आहे, माझं तुकडेच करणार आहेत लोक. सगळ्या 300-300 लोकांना माहिती होतं. पण फक्त किती वेळ श्वास नाही सोडायचा, जोपर्यंत राजे गडावर पोचत नाहीत. काय बलिदान आहेत, काय बलिदान या लोकांचे. हा, कशासाठी लढले ते? ज्यावेळेस आपल्या टीमशी बोलतात, कसे बोलतात, कसा आवाज आहे त्यांचा, टीमला कसे इन्स्पायर करतात मरण्यासाठी. आपल्याला पैसे कमवायला इन्स्पायर करायचं यार, कशाला पैसे कमवायला सर? फक्त पैसे कमवायला. हे मारायला मरायला बी प्रवृत्त करू राहिलेत. कशाला? मरायला. आहे का तयारी तुमच्या लेवलला लिडरशिप तयार करायची आहे का? कोणाशी लढाई आपली? हा, कोणाशी लढाई आहे? ते म्हणतात तुमची लढाई गनिमांशी नाही, तुमची लढाई स्वतःशी. स्वतःशी लढा, स्वतःशी लढा, स्वतःशी लढा. कमजोरीशी नाही, प्रॉब्लेम नाही, अडचणी नाही. ते म्हणतात स्वराज्य तुमची वाट बघतंय. अरे मी म्हणतो तुमचे स्वप्न तुमचे वाट बघू राहिले. बघा आपल्या फॅमिलीच्या नजरेमध्ये नजर घालून आज तुम्ही sunedge करताय. आज तुमचे घरचे जे असतील ना, ते आज म्हणत असतील माझी बायको, माझी आई, माझा नवरा, माझी पत्नी sunedge करायला गेली, करते sunedge. गेलाय, विचार केलाय, विडा उचललाय त्यांनी. विचार करा, त्या मुलाचा चेहरा, त्या कुटुंबाचा चेहरा डोळ्यासमोर आणा, आपले स्वप्न डोळ्यासमोर आणा. आज त्यांना वाटत असेल की आमच्या खानदानामध्ये आतापर्यंत कोणी नाही केलं. ज्यावेळेस मी sunedgeमधून business करल ना, त्यावेळेला सगळ्यात पहिला आनंद कोणाच्या डोळ्यामध्ये असेल रे? नका लढू कोणाशी, पण मित्रांनो आपल्या स्वप्नांसाठी लढायला तयार आहात का? अरे लढू ना यार. ज्या वेळेला या इंडस्ट्रीमध्ये आलो, सुरुवात केली, अडचणी आल्या, स्ट्रगल आलं, प्रॉब्लेम आले, चॅलेंजेस आले, मन म्हणायचं थांब, बस रे आता, बस रे. किती त्रास, किती प्रॉब्लेम, किती बँड वाजती तुझी. अरे पहिला तुझा मुलगा गेला, तुझा भाऊ मेला, तुझा मुलगा मेला. अरे तुझ्या घरामध्ये चॅलेंजवर चॅलेंज आहे, तुझी आई 4-5 लाखासाठी मेली रे. बस कर ना. देवाकडे जायचो, मंदिरात जाऊन पाया पडायचो की परमेश्वरा, देवा, मीच भेटलो का रे तुला? का रे एवढं छळतो तू मला, का एवढा त्रास देतो?
मन म्हणायचं, घरी जायचो, म्हणायचो थांबतो आता बस, नको मला, नाही करायचं मला, नको, खूप त्रास होतोय, कंपनी आणि हे मॅनेज नाही होत, खूप अडचणी आहे, लोक हसतात, लोक नाव ठेवतात, माझ्याकडे पैसे नाहीये, चॅलेंजेस आहेत. घरी जायचो, पण त्या वेळेला पुन्हा बायकोला बघायचो, त्या लहान मुलीचा चेहरा बघायचो, आठवायचं की अरे आमल्या, तुझी आई मेली रे साल्या 5 लाखासाठी, उद्या तुझ्या पोरीला मारशील रे तू. उठ उठ उठ, लढ, परत परत लढ. आज गेला नाही तुझ्या घरातले किती लोक गेले, कशामुळे गेले? पैसे नव्हते म्हणून ना. आता संधी मिळाली ना तुला करायला, मिळाली ना. आता सांगतोय मला जमत नाही, मला ते शिकता येत नाही, माझा स्वभाव तसा आहे, बदलणार नाही. अरे तू ये तुझ्या जिंदगीवरती नालायक आहे तो, तुझ्या आईला हरामखोर तूच मारलं, तुझ्या समोर ती गेली, नाही वाचवलं ना. किती वेळ कारण सांगणार, बहाणे सांगणार, मला जमत नाही. अरे कोण अडवतंय तुला? तुझा आळस, तुझे प्रॉब्लेम. तो आळस म्हणतो उठू नको, झोप थोड्या वेळ. अरे मारलं ना रे घरच्या लोकांना साला पैशासाठी, आता खानदान मारशील का? एवढे तुला समजत नाही का? हे मन परत परत म्हणायचं, जेव्हा जेव्हा रिजेक्शन यायचं, जेव्हा जेव्हा प्रॉब्लेम यायचे, तेव्हा परत मन म्हणायचं उठ रे उठ रे उठ रे उठ रे उठ रे, येणार अडचणी. चला ज्या दिवशी आईचा आजही मित्रांनो काल SMS आला 8 लाखाचा, चला त्या 8 लाखामध्ये आईचा चेहरा पाहिला राव. आज पैसे आहेत, पैसे आहेत सर, आहेत. चला आई नाही ना, 1 कोटीचं घर घेतलं, पूजा केली, आई नव्हती मॅडम पूजेला, वडील 8वीत असतानाच गेले. आणि कारण काय? पैसे नव्हते हो त्यांना वाचवायला, पैसे. हे लाईफ जगलोय. आणि आज मी जर माझं बहाणं सांगत बसलो, माझा घसा दुखतोय बोलून बोलून, गाडी चालून चालून कंबर दुखतंय, पाय दुखतात, नको वाटतं, थांबावं असं वाटतं, लय किती काम करतो रे, बस रे. जेव्हा जेव्हा हारतो ना पुन्हा ते बघतो की यार अरे तू नाही वाचू शकला रे, पण तुझ्या या बोलण्यामधनं इथं कोणाची आई जगली ना बाबा, तीच तुझ्यासाठी आई आहे रे. ते आज आतून आवाज येतोय दादा, माझी रिक्वेस्ट आहे सर, आज आमच्यावर जी परिस्थिती येऊन गेली ना, ती परत कोणावर येऊ नये. संधी मिळाली सर, मिळाली. येणार आहेत प्रॉब्लेम, येणार आहेत अडचणी, थांबणार नाही आहे कोणी. लोटांगण घालणार तुमच्यासमोर, लई अडचणी येणार, पाय ओढली जाणार तुम्हाला, आतून आवाज येणार, माझ्या आतून खूप आवाज यायचा, बंद कर, नको करू, बस कर, बस रे, किती आता, किती परेशानी, किती चॅलेंजेस. सर आज सुद्धा महिन्यातनं 100 तासापेक्षा जास्त झोपत नाही यार. रात्री 1 वाजता झोपलो, 4ला उठून तुमच्यासमोर आलोय सर. तरी तुम्ही बघितलं माझी एनर्जी 1% मी का वाटतंय सर, का माहिती आहे का सर, आज स्वप्न म्हणतात रे यार, थांबू नको रे यार, लई प्रॉब्लेम लई बघितले सर. आणि आपण सगळे सर्वसामान्य गरीब कुटुंबातले लोक आहेत सर, कोणी खानदानी श्रीमंत नाहीये, नाहीये. मग श्रीमंत नाही ना तर श्रीमंत व्हायला संधी मिळाली की नाही मिळाली? का यार त्या केवढ्या एरवाड्यामध्ये, का यार, का त्या प्रॉब्लेममध्ये अडकायचं? चला मी एकच निर्णय घेतला, अमोल लढायचं, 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 हार मानायची नाही. चला मुर्दा पडला, तुझा तंगडे तुटून पडले, घसा तुटून पडला, जीभ गळून पडली ना, चला त्या दिवशी माझी जीभ पण बोलली पाहिजे, sunedge कर, sunedge कर, sunedge कर. ही माझी ताकद. थांबणार नाही, थांबणार नाही. हे विडा उचलला. जर माझे महागुरु ह्या विचाराला लढत असतील ना, साला माझी लायकी नाहीये, मी लढणार मित्रांनो, लढणार. हाय का साथ द्यायला तुम्ही लोक तयार? हाय का साथ द्यायला तयार? हाय का साथ द्यायला तयार? तयार व्हा मित्रांनो. खूप दुनिया आपल्याला एक चांगला संसार मिळाला आहे, चांगले गुरु मिळाले. येऊ द्या अडचणी, येऊ द्या प्रॉब्लेम, प्रॉब्लेमला म्हणायचं ये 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 ये, मी हार मानणार नाही, मी अजून हरलेलो नाही, कारण मी अजून जिंकलेलो नाही. एवढंच बोलायचं, त्या डोळ्यात डोळे घालून प्रत्येक प्रॉब्लेमच्या. किती लोक हे करायला तयार आहेत मित्रांनो, किती लोक तयार आहेत बघा. आज खरंच शपथ, रात्री जाताना घरी, अरे रात्री जाताना मी रात्री 1 वाजता झोपायला गेलो आणि बघितलं बेडवरती माझ्या 2 मुली झोपलेल्या होत्या, मिसेस झोपलेली होती. डोळ्यात बघितलं, मन भरून आलं. अमोल जर आज हे एवढे सुखाचे झोपतात ना यार, याच्यासाठी तुझे कष्ट आहेत रे, कष्ट. 4 वाजता उठलो, आवरलो स्वतःहून, मग निघताना मिसेसला म्हटलं मला निघायचंय. मग ती मला म्हटली अहो इतक्या लवकर सकाळी सकाळी थांबा काहीतरी. म्हटलं नको. तर एवढे मेहनत का? म्हटलं बाई नाही, आज माझ्या आजच्या या बोलण्यामधून एकाची आई वाचली ना, एकाची आई, जिंकलो यार, जिंकलो.
थांबायचं नाही, लढायला तयार आहात का सगळे? लढू यार, साथ देऊ एकमेकाला. नसल आपलं रक्ताचं नातं, नसल रक्ताचं नातं, पण सनेजमध्ये जे रक्ताचं ते नातं बनलं ना, हे रक्ताच्या पुढचं नातं बनवायचं आपल्याला. आहे का तयारी? एकमेकाला साथ देऊ, एकमेकाला साथ देऊ, तयार व्हा, लढू. मित्रांनो, खरंच सुंदर असं आयुष्य मिळालं. या आयुष्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला sunedge सारखी कंपनी मिळाली, ESESI system सारखी सिस्टम मिळाली आणि अशोक सरांसारखे जर विचार मिळाले तर मित्रांनो थांबायचं कशाला? फक्त लढायचं, फक्त लढायचं. ते लढले स्वराज्यासाठी, आपण लढू आपल्या कुटुंबाच्या स्वप्नांसाठी.